कायम कायम समाधान राहा. आणि निगेटिव्ह लोकांचा राग का बरं येतो मला? थोडीशी माफी मागून बोलतो अजून एक वाक्य. अध्यात्माचं सांगा तुम्ही, प्रबोधनाची गरज आहे. निगेटिव्ह लोकांचा राग का बरं येतो? हे निगेटिव्ह विचाराची माणसं आहेत दादा. तुमचे जर कोणी मित्रमंडळी असतील बाबा, तुमचे कोणी जवळचे जर निगेटिव्ह विचाराचे कोणी असतील ना बाबा, त्यांच्यापाशी तुम्ही जा, त्यांना फक्त एवढंच म्हणायचं, एक काम आहे, करतो का? त्याची सुरुवातच निगेटिव्ह, मला जमल काय? अरे काय मेंदू नाही का तुम्हाला? का तुम्ही काय अमावस्या रात्री जन्माला का 12 वाजता? मला जमल, मी ते करू शकतो आणि मी ते करणारच. ही ताकद म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद जर कुठं असेल तर फक्त पॉझिटिव्ह विचारात आहे. आणि एक लाखातलं वाक्य श्रीमंत, तेवढं लिहून ठेवा घरी गेल्यावर. एखादी गोष्ट जेव्हा तुम्हाला मनापासून पाहिजे असते, अंतःकरणापासून, तेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी हा सारा निसर्ग आणि हा परमेश्वर तुम्हाला एक वटून मदत करत असतो. आणि पाहिजे असलेली गोष्ट तुमच्या पदरात पडल्याशिवाय निसर्ग शांत बसत नाही. म्हणून सतत पॉझिटिव्ह राहा. विठ्ठल विठ्ठल.